बेपत्ता विवाहित महिलेचा खादगाव शिवारातील विहिरीत मृतदेह सापडला. हुंड्यासाठी छळ करून हत्या केल्याचा माहेरच्या लोकांचा आरोप. चार संशयित चंदनझिरा पोलिसांच्या ताब्यात. आज दिनांक पाच रोजी बुधवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात दोन दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या विवाहित महिलेचा मृतदेह खादगाव शिवारातील विहिरीत आढळून आला आहे. एकोणीस वर्षीय सानिया फारुख शेख असं मयत महिलेचं नाव आहे. ती खादगाव शिवारातील पतीसोबत राहत होती. दोन नोव्हेंबर रोजी ही महिला घरातून बेपत्ता झाल्याची तक्रार चंदनझिरा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मात्र तरीही ही महिला मिळून आली नाही. दरम्यान आज सकाळी या महिलेचा मृतदेह खादगाव शिवारातील विहिरीत आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिकांच्या मदतीनं मृतदेह विहिरीबाहेर काढला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवला. दरम्यान ही आत्महत्या नसून सासरच्यांनी पैशासाठी छळ केल्याचा आरोप मयत महिलेच्या सासरच्या नातेवाईकांनी माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. मयताची जीभ बाहेर असल्याचा नातेवाईकांनी आरोप करत हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केलाय. दरम्यान पोलीस या घटनेचा तपास करत असून संशयित चार जणांना चंदनझिरा पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
उसके बाद में फोन आया था कि नहीं? हाँ? तुम्हारा मैसेज था क्या? हाँ? सोबत आला का? मैं बातमी रात की थी.
पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे अ, दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग नंबर पंचावन्न ऑब्लिक पंचवीस, त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व एकोणीस वर्ष, राहणार खातगाव शिवार. ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास एच सी बारा सहासष्ट भवरे यांनी केला. अ, दोन दिवस सुमारे याचा शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शेत शिवारातील विहिरीमध्ये मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. त्या ठिकाणी आमची अ, पोपनी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रेत हे आता पोस्टमॉर्टम करिता सरकारी दवाखान्यात आण- आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत.
त्यामध्ये काही संशयित अटक केलेली माहिती आहे.
अ, आता यांच्या मयताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या का म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. त्यांनी जर कोणावर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. ठीक.
अट्ठाईस मई दो हज़ार तेईस को हमारे भांजी की शादी चेलगांव राउत के दिलावर भाई के बेटे के साथ हुई थी और दो चार महीने उन्होंने अच्छा संसार करे. उसके बाद उन्होंने जो है तो लड़की को बार बार डिमांड करने लगा, मायर से पैसे लेके आ करके हमको ये लेने का, गाड़ी लेने की, कार लेने की, इसके वास्ते पैसे मांगे. लेकिन इधर के लोग बहुत गरीब थे, पैसे नहीं दे सकते थे, तो वो लड़की को ज़्यादा टॉर्चर कर रहे थे. एक दो बार हमने समझा बुझा के उनको भेज दिए भी कि लड़की ने बोली हमको बहुत तकलीफ है करके.
लेकिन हमने बोले उसको अभी इतनी तो तकलीफ संसार करते हुए होती रहती, तो हमने समझा बुझा के भेजे, लेकिन वो लोगों ने तकलीफ देना कुछ कम करे नहीं. <clears throat> बाद में फिर अब दो चार दिन पहले भी वो आए थे वाकत, जब भी उन्होंने पैसों की डिमांड करे, लेकिन अब ये बहुत ही लोग गरीब, उन्होंने पैसे दिए नहीं. फिर यहाँ से जाए बाद उन्होंने लड़की का लड़की के साथ ऐसा कम ज़्यादा कर डाले आगे. हाँ, अब उनके जो लड़की के जो उन्होंने खून करे हुआ है तो उनको तात्काल फांसी की सज़ा होनी चाहिए. और वो खून खून में जो सहभागी है उसका ससुरा शेख दिलावर, उसका दूल्हा शेख फारूक, उसकी सास मुमताज़ भी और उसके दो देवर और ये Jalna के जो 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 जावेद है और शेर के, कल भी मैंने उनसे बात किया था, हमने फिरियाद भी दी है. वैसी फिरियाद में सब दो तारीख को दो नवंबर को हमने फिरियाद दी हुई है चंदनझिरा पुलिस स्टेशन में, और हमने उसमें मांग करे कि सब आरोपियों को तात्काल अटक करो और कम ज़्यादा हुआ है ये भी बोले हुआ है रिपोर्ट में.
लड़की अपनी कब से मिसिंग थी?
ये एक तारीख से मिसिंग थी, एक तारीख को रात से, लेकिन उन्होंने हमको बताया नहीं जो ससुराल वालों ने, तो हमको दूसरे दिन ग्यारह बारह बजे बोले उन्होंने, और उन्होंने जो है तो उस रात को जो कुछ कम ज़्यादा कर डाले थे.
ये रात
बाद में हम सब आए, देखे, उनको पूछे तो बोले है ही नहीं, बोले हमको क्या मालूम कहाँ गई, हम कुछ पूछ रहे तुमने कहीं छुपा के रखे होंगे, ये करे होंगे, वो करे होंगे.
लड़के के साथ उन्होंने क्या अ, करे इसका शक है तुमको? क्या हादसा करे होंगे उन्होंने ऐसा तुमको शक है?
हाँ, लड़की को तो उन्होंने लड़की का गला दबा के मार डाले, क्योंकि लड़की की जबान बाहर आई हुई है, अभी जो पानी में से बाहर निकाले थे, ज़्यादातर डूबने के बाद जबान बाहर आती नहीं, आप सबको मालूम है समझो. हाँ,
बॉडी कहाँ मिली?
बॉडी उनके खुद के बॉडी में मिली, शिवार खादगाव शिवार.
शिवार शिवार बच्चे का नाम?
बच्चे का नाम सानिया है,
आप कौन है उसके?
मैं उसका मामू हूँ, मेरी भांजी है वो.
क्या नाम आपका?
मेरा नाम रियाज का पठान.